सामना रंगतदार होईल यात काही शंकाच नाही. एक साईडला पूर्ण अनुभवी संघ तर एक साईडला युवा खेळाडूंचा भरणा असलेला संघ. सामन्याला सुरुवात चढाईसाठी जातोय तो श्रवण. विठ्ठल संघाचा हुकमी एक्का म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे. लाईन वन हात वरती करायचं, लाईन वन उभं राहायचं, उभं राहायचंय, लाईन वन उभं राहायचंय. श्रवण लाईन मध्ये उभं राहायचंय. रिकाम्या असता तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर शिवा. शिवा चापेकर त्याच्या समोर आहे तो. सातचा डिफेन्स, सात विरुद्ध एक अशी लढत आहे आणि पहिल्याच चढाईत आपल्या संघाचं खातं ओपन केलंय ते शिवानी समोरला बाद करण्यात यशस्वी ठरतोय. त्याला प्रत्युत्तर तनुज गुरव. तनुजच्या समोर आहे तो. सातचा डिफेन्स, सात विरुद्ध एक, बोनस गुण ऑन असेल.
मग ते सांगते काय मी यांचा मोठा बघतोय.
पाहूया आपल्या संघाचं खातं ओपन करेल का. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असता तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर विजय.
तुझा घेऊन ये जा पहिली फाईल.
या स्पर्धेत अजूनपर्यंत विजयला काही सूर मिळालेला नाहीये.
काय पोर माणसं ना आणून दे आणि जातो घरी. त्या दुकानात आणून दे आणि जा.
सहा विरुद्ध एक अशी लढत आहे, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का विजय. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असता तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर Tanuj Gurav. Do or die, करूया मरूया इराद्याने चढाई जातोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. करूया मरूया इराद्याने चढाई गेला आहे. सात विरुद्ध एक, बोनस गुण ऑन आहे.
पाहूया. आणि रायडर बाद होतोय, एक गुणाची कमाई होते ते म्हसोबा संघाची, त्यांना प्रत्युत्तर विजय.
शिवम येऊन गेली.
विजयच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड, बोनस गुण मिळणार नाही.
शिवम
प्रयत्न करावा लागेल तो गडी बाद करण्यासाठी, परंतु संत गतीने खेळ करतोय तो विजय. सुंदर असं आयोजन आपल्याला पाहायला मिळतो तो जय भवानी भट्टीचा माल क्रीडा नगरीमध्ये या स्पर्धेसाठी live R N B sports आणि सोमजाई स्पोर्ट्स या दोन चॅनलवर या स्पर्धा आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतात.
जय जय
त्याबद्दल त्या दोन्ही चॅनलचे मालक यांचं खूप खूप धन्यवाद. पाहूया श्रवण सात विरुद्ध एक अशी लढत आहे. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर Prasad Sakhare.
Third
Do or die, करो या मरो या इराद्याने चढा जातोय. पाच विरुद्ध एक, बोनस गुण मिळणार नाही, परंतु सुंदर चढाई करणला बाद करण्यात यशस्वी होतोय. त्यांना प्रत्युत्तर श्रवण. श्रवणच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. संत गतीने खेळ करतोय, बोनस गुण घेतला आहे. आपल्या संघाचं खातं ओपन केलं तर श्रवणनी, त्याला प्रत्युत्तर विजय. विजयच्या समोर आहे तो चारचा डिपेंड, चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती विठ्ठलच्या अंगणात. खरोखर सुंदर अशा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळत ते जय भवानी भट्टीचा माळ क्रीडा नगरीमध्ये. विजय संत गतीने खेळ करतोय, रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर श्रवण. श्रवणच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, सात विरुद्ध एक अशी लढत आणि उत्कृष्ट चढाई, खरोखर सुंदर चढाई. पाहूया किती गुणांची कमाई केली. सुपर रेड, तीन गुणांची कमाई केली. सुंदर चढाई पाहायला मिळते ती श्रवणची. प्रत्युत्तर गोंडू. गोंडूच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती विठ्ठलाच्या अंगणात. सुंदर खेळ आणि आता मात्र एक गुणाची कमाई करतोय. श्रवणला बाद करण्यात यशस्वी होतोय. ऑफिशियल टाइम घेतला आहे. श्रवण थोडीशी घाई करतोय.
सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत.
हा तू बघ जा आता.
सामना खेळला जाईल. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत आतापर्यंत. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होतोय. चढाईसाठी जातो तो संभव वाणी. संभव वाणीच्या समोर येतो. पाचचा डिपेंड, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. गडी मारल्याचा दावा करतोय आणि यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई केली ती संभवनी. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा गोंडू. गोंडूच्या समोर आहे तो. सातचा डिपेंड, बोनस गुण आणा असेल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. मागच्या चढाईत एक गुणाची कमाई केली होती. असा खेळाडू पुन्हा एकदा आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. यशला बाद करण्यात यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई केली, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रवण यांनी या सामन्यात सुपर रेड केले असा हा खेळाडू. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. पाहूया. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असता तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर प्रसाद साखरे. सहा विरुद्ध एक, बोनस गुणवान आहे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. छान सुंदर चढाई पाहायला मिळते ती प्रसादची, परंतु रिकाम्या असता तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा संभव वाणी. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर शिवा यांनी पहिल्याच चढाईत आपल्या संघाला गुण मिळवून दिला होता.
शिवा सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती विठ्ठलाच्या अंगणात. छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न, परंतु रिकाम्या असता तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर Karan Sawant. Do or die, करो या मरो या इराद्याने लढत गेलाय. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. Do or डायची चढाई आहे. गडी बाद करावा लागेल तो करणला. आणि सुंदर पकड, बाद होतोय तो करण. एक गुण मिळतोय म्हसोबा संघाला.
पाण्या पाण्या
त्याला प्रत्युत्तर Prasad Sakhare. Do or die, करो या मरो या इराद्याने लढत जातोय. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल तो प्रसादला. छान सुंदर चढाई, पाहूया. आणि स्वतः बाद होतोय, गुण मिळतोय तो विठ्ठल संघाला. त्याला प्रत्युत्तर श्रवण. श्रवणच्या समोर येतो. पाचचा डिपेंड, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. खरोखर सुंदर सामना दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतात. संत गतीने खेळ करतोय तो श्रवण. रिकाम्या संपलं तंबूत दाखल. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. दोन्ही संघ बरोबरीत पाहायला मिळतात. सहा सहा असं गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला सेमीफायनलचा सामना पाहायला मिळतोय, दोन्ही संघ बरोबरीत. दुसरा सेमीफायनलचा सामना रंगेल तो शिवराजे विरुद्ध भैरवनाथ. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. चालू सामना संपतात लगेचच आपला सामना खेळला जाईल. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत.
सेम आहे, सासा आहे, बरोबर आहे ते बघ.
कबड्डी म्हणजे प्रेम, कबड्डी म्हणजे ध्यास, कबड्डी म्हणजे श्वास आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कबड्डी म्हणजे मित्रांचा सहवास. सर्व मित्र एकत्र येऊन
राम ट्रॉफी आहे, समृद्धची
संघ तयार होतो.
हे आपले आहेत येड.
सामन्याला सुरुवात होते.
आपल्याला नाही
चढाईसाठी जात होतो शिवा. शिवाच्या समोर आहे तो. सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का.
सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. सुंदर प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय परंतु गुण काय मिळत नाही. तो रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर शंभर वाणे. शंभरच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. जो संघ विजय होईल तो फायनल मध्ये दाखल होईल. छान सुंदर चढाई, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय
झूम कर झूम.
परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर गोंडू. गोंडूच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, सहा विरुद्ध एक अशी लढत. बोनस गुण ऑन आहे.
पब्लिक जाम असते ना पण.
आतापर्यंत यशस्वीरित्या चढाई केले त्या गोंडूने.
हो.
पाहूया सहा विरुद्ध एक. उजव्या कोपऱ्यात मधल्या कोपऱ्यात चंचल चलक चपळ हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, गडी मारल्याचा दावा करतोय आणि यशस्वी होतोय. साहिलला बाद करण्यात यशस्वी होतोय. टाइम ऑफ घेतलाय तो म्हसोबा संघाने.
एक पॉइंट मारल्यावर टाइम
सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होतोय. चढाईसाठी जातोय तो श्रवण. श्रवणच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर विजय. विजयच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड, पाच विरुद्ध एक म्हणजे बोनस गुण मिळणार नाही. त्यामुळे प्रयत्न असा करावा लागेल की गडी बाद करावा लागेल. पाहूया विजय
पटकन झाला असं वाटत नाही.
रिकाम्या सगळं तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्रवण, ज्याच्या चढाई आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात, ज्याने आतापर्यंत या सामन्यात दोन बोनस गुण मिळवले असा हा खेळाडू लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न
नाव काय त्याचा बापूस.
आणि आत्ता मात्र गडी मारल्याचा दावा करतोय आणि त्यात यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई केली ती श्रवणनी शिवाला बाद करण्यात यशस्वी ठरतोय. त्याला प्रत्युत्तर विजय. विजयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. छान सुंदर हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पाहूया गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी होईल का?
रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर तनुज गुरव. तनुजच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय तो तनुज. रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर गोंडू. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का.
सौरभ माणूस इथं आहे, भोसडीचा साला गेलाय ना.
गडी मारल्याचा दावा करतोय आणि यशस्वी होतोय,
तो आवाज येतो.
हवाय.
गुणांची कमाई करतोय. एक गुण मिळतोय तो म्हसोबा संघाला. त्याला प्रत्युत्तर श्रवण, ज्याचा चढा आपल्याला वारंवार पाहायला मिळतो असा खेळाडू.
मुद्दाम त्यांनी बघितलं ना भडव्याने.
बोनस गुण ऑन आहे आणि एक गुणाची कमाई केली ती श्रवणने आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर प्रसाद.
तू लक्ष देत नाही जवळ इकडे बघितलं त्याने आतलेला.
सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून आतापर्यंत पाहायला मिळतात. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केले तर विठ्ठल नऊ म्हसोबा आठ. एक गुणाची आघाडी विठ्ठल संघाकडे आहे. प्रसाद प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर तनुज
तू तिकडे चाल काय मला तू लावूच नको.
गुरव. तनुजच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड.
शूज शूज शूज
संत गतीने खेळ करतोय तो तनुज.
शामरू का?
रिकाम्या असताना तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो विठ्ठल संघाने. सुंदर खेळ आतापर्यंत पाहायला मिळतोय.
त्यामुळे पुढे
दोन्ही संघ एक एक गुणांसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत.
गुड्ड्या कुठं आहे?
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होतो.
नऊचा नंबर आहे रे.
चढाईसाठी जातोय तो विजय. विजयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड.
झूम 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 कुठं करता?
बोनस गुण ऑन आहे.
अरे सेव्हन वाला आहे, सेव्हन वाला.
हा
दाखव. हा एट सेव्हन एट सेव्हन बरोबर तोच आहे.
सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केले पंचाने. छान सुंदर चढाई परंतु
रिंग जाते, रिंग जाते.
रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर श्रवण.
हा गेली गेली.
श्रवणच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड.
इकडे इकडे.
पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात.
अरे बाईक आता उपाशी मारणार तिथं, उपाशी मारणार आहेस आम्हाला. घेऊन ये लवकर, लवकर घेऊन ये. चालू आहे तिथनं घेऊन ये घरात.
गडी मारल्याचा दावा करतोय. सुंदर पॉइंट आपल्याला पाहायला मिळतो श्रवणने. सुंदर असा टच, खरोखर सुंदर गुण मिळवून दिला आपल्या संघाला तो श्रवणनी, त्यांना प्रत्युत्तर Prasad. Third raid do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. संयम ठेवावा लागेल तो विठ्ठल संघाला, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल ती प्रसादला. पाहूया. आणि आता मात्र श्रवण आपल्या संघाला पुन्हा एकदा एक गुण मिळवून देतोय. सुंदर खेळ पाहायला मिळतो दोन्ही संघाच्या माध्यमातून. त्याला प्रत्युत्तर. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत पंचाने. सुंदर खेळ आतापर्यंत विठ्ठल आपल्या संघासाठी करतोय, खास करून श्रवण. चढावर गेला तो संभव संत गतीने खेळ करतोय. संभवला माहिती आहे की आपल्याला आता प्रयत्न करायचे नाहीयेत, प्रयत्न करायचे ते म्हसोबाच्या खेळाडूंना. रिकाम्या असताना तंबूत दाखल, टाइम अप घेतलाय तो म्हसोबा संघाने. खरोखर सुंदर खेळ आतापर्यंत पाहायला मिळतोय तो विठ्ठल या संघाकडून. सुंदर खेळ करून कमबॅक केला या सामन्यात तो विठ्ठल संघाने. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होतोय. चढाईसाठी जातोय तो विजय, विजयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड,
हो नाही मारला
सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती विठ्ठलाच्या अंगणात. विजय पाहूया. आणि आता मात्र श्रवण घाई करतोय, गोल मिळवून देतोय तो विजय आपल्या संघाला. त्याला प्रत्युत्तर तनुज. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती म्हसोबाच्या अंगणात. पाहूया. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत पंचाने. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. संत गतीने खेळ करतोय तो तनुज.
तो अजून मारतो.
रिकामी असा तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर विजय. त्यांनी मागच्या चढाईत आपल्या संघाला गुण मिळवून दिला होता. असा विजय विजयच्या समोर आहे तो. सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. पाहूया.
याला पकडलं नाही, जाम शिव्या घालतील.
चार सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. आणि रायडर बाद दिलाय पंचानी. सुंदर पक्कड विजयला बाद करण्यात यशस्वी ठरतात. थर्ड रेड, थर्ड रेड आहे, त्यामुळे सुपर टॅकलची संधी आहे.
आज जा इकडे बारा झालेत ना.
सामना संपायला शेवटचा मिनिट, सुपर टॅकलची संधी आहे. गडी मारण्याचा दावा करतोय श्रवण आपल्या संघासाठी.
आणि एक गुणाची कमाई करतोय. टाइमच घेतलाय तो विठ्ठल संघाने. सुंदर सामना पाहायला मिळतोय.
ए मेहुलला बोलत नाही.
सुंदर खेळ विठ्ठलाईच्या संघाकडून पाहायला मिळतोय. नक्कीच या स्पर्धेत एक नवीन इतिहास आपल्याला पाहायला मिळेल. चढाई गेलाय तो शिवा. शिवाच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड आणि एक गुणाची कमाई केले. त्याला प्रत्युत्तर श्रवण. श्रवणच्या समोर आहे तो तीनचा डिपेंड. सुपर टॅकलची संधी आहे.
शेवटची रेड आहे, शेवटची
सुपर टॅकलची संधी आहे ती म्हसोबा संघाकडे, परंतु श्रवण पण तितकाच हुशार आहे. श्रवणला माहिती आहे की आपल्याला प्रयत्न करायचे नाहीये, ते प्रयत्न करायचे ते म्हसोबा संघाला.
सिंगल दे.
संपला लास्ट रेड आहे.
आणि सामना संपलाय, सामना जिंकलाय तो विठ्ठल संघाने. श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी स्पर्धेत प्रथमच फायनल मध्ये धडक मारली होती विठ्ठल संघाने. विठ्ठल संघाचे खूप खूप अभिनंदन. तर बक्षीस पात्र ठरलाय तो म्हसोबा संघ. या संघाचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. सुंदर खेळ करत विठ्ठल संघाने फायनल मध्ये धडक मारले. राकेश केसकर, राकेश.
Five star hotel. काय हॉटेलचे आहेत काय?
या स्पर्धेतील पहिला सेमीफायनलचा सामना जिंकला तो विठ्ठल संघाने आणि फायनल मध्ये धडक मारले. तुला विनंती असेल शिवराजे आणि भैरवनाथ त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सुंदर खेळ पाहायला मिळाला. खास करून श्रवण साठे यांनी आपल्या संघाला विजय मिळवून दिला देण्यात मोलाचं सहकार्य केलंय आणि विजयला शांत ठेवण्यात विठ्ठल संघ यशस्वी ठरलाय. खरोखर सुंदर खेळ पाहायला मिळाला तो विठ्ठल संघाकडून. अनिल कोसबे यांच्याकडून विठ्ठल संघाला पाचशे रुपयाचं बक्षीस झालंय. विठ्ठल संघ आपलं बक्षीस घेऊन जायचं, पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
व्हायब्रेट होतो आयफोन आहे.
सुंदर खेळाच्या जोरावर फायनल मध्ये.